24 तासात चोरटे जेरबंद, आमदार संग्राम जगताप यांचं पोलिसांचं जाहीर कौतुक. चितळे रोड, कापड बाजार आणि सर्जेपुरा परिसरात एकाच रात्री झालेल्या चोरीच्या घटनांनी व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. परंतु या घटनेनंतर अवघ्या 24 तासात पोलिसांनी चोरट्यांना पुणे विमानतळावरून ताब्यात घेतलं आणि पुन्हा एकदा विश्वास निर्माण केला. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल आमदार संग्राम जगताप यांनी जिल्हा पोलिसांचं कौतुक केलं आहे. त्यांनी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, शहर उपअधीक्षक Amol Bharti, पोलीस निरीक्षक Kiran Kumar Kabadi व त्यांच्या संपूर्ण पथकाचे आभार मानले. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, शहर उपविभागीय पोलीस अधिकारी Amol Bharti, पोलीस निरीक्षक Kiran Kumar Kabadi आणि त्यांच्या टीमने दाखवली ही तत्परता खरंच स्तुत्य आहे. या कामगिरीचं कौतुक करत आमदार संग्राम जगताप यांनी संपूर्ण पोलीस पथकाचा सन्मान करून त्यांचा सत्कार केला. जशी चूक झाल्यावर पोलिसांवर टीका केली जाते, तशी चोख कामगिरी झाल्यावर त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही समाजाची जबाबदारी आहे, असं वक्तव्य करत आमदार संग्राम जगताप यांनी पोलीस दलाच्या कार्यपद्धतीला सलाम केला आहे. या कामगिरीमुळे नगर शहरात पुन्हा कायदा आणि सुव्यवस्थेचा विश्वास निर्माण झाला आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.